Kopargaon तालुक्यातील येसगाव शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात साठ वर्षीय शांताबाई अहिलाजी निकोले या महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोमवारी सकाळी घडली आहे. ग्रामस्थांनी आक्रमक होत तीन तास नगर मनमाड महामार्ग अडवल्याने नगर मनमाड महामार्गावर दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. बिबट्याला ठार मारण्याचे आदेश मिळाल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलकांना आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. त्यानंतर पोलिसांच्या वतीने वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. वन विभागाकडून शोध मोहीम सुरू करण्यात आली असून वन अधिकारी, वन कर्मचारी तसेच नागरिकांच्या मदतीने शोध मोहीम सुरू आहे. नरभक्षक बिबट्याला ठार मारण्यासोबत परिसरातील इतर बिबटेही जेरबंद करण्याची ग्रामस्थांची मागणी असून वन विभागात कशा पद्धतीने पुढील कार्य करणार आणि किती दिवसात बिबट्या ठार किंवा जेरबंद होणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. आज सकाळपासून माजी आमदार स्नेहलता कोल्हे, त्यानंतर आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, सुमित कोल्हे या सर्वांनी घटनास्थळी भेट दिली असून आमदार आशुतोष काळेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क करत परिस्थितीचे गांभीर्य लक्षात आणून देत नरभक्षक बिबट्याला ठार करण्याची मागणी केली. तर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी वनमंत्री गणेश नाईक यांना कॉल करून बिबट्याला ठार मारण्याची परवानगी द्या अशी मागणी केली. तर विवेक कोल्हे यांनी घटनास्थळावर उपस्थित वन अधिकाऱ्यांना जाब विचारला. सहाय्यक जिल्हा वन अधिकारी तसेच डीवायएसपी, तहसीलदार आदींसह दोन्ही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घटनास्थळी हजर होते. सदर घटनास्थळावरून आढावा घेत वन अधिकाऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मोबिन खान यांनी.
कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात चार दिवसांपूर्वी एका चिमुकलीवरती बिबट्याने हल्ला केला. त्यावर त्यानंतर त्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर जमावाने रास्ता रोको केला होता. त्यावेळेस वन विभागाने आश्वासन दिलं की लवकरात लवकर बिबट्या जेरबंद होईल, परंतु जेरबंद झाला नाही. आणि आज सकाळच्या सुमारास शेतात काम करणाऱ्या एका महिलेवर येसगाव शिवारामध्ये बिबट्याने पुन्हा हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये सदर महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामुळे आक्रमक ग्रामस्थांनी आज नगर मनमाड महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. सदर बिबट्याचा जो नरभक्षक बिबट्या आहे त्याला ठार मारत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही अशा प्रकारची भूमिका घेण्यात आली. त्यानंतर जे स्थानिक आमदार आहे आशुतोष काळे त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा केली. त्याचबरोबर जे माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांची यांनी वनमंत्री गणेश नाईक यांना कॉल करून जे आहे तर सदर घटनेची माहिती दिली आणि सदर बिबट्याला ठार मारण्याची परवानगी द्या अशी मागणी केली. त्यानंतर आज वन विभागाचं पथक या ठिकाणी आलेले आहे. वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी कोपरगावमध्ये दाखल झालेले आहे आणि त्यांनी जे आंदोलक आहे त्यांना आश्वासन दिल्यानंतर त्यांनी आंदोलन स्थगित केलेलं आहे. आणि आज घटनास्थळावर वन विभागाचे अधिकारी आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, नेमकं काय सांगाल, काय या ठिकाणी तुम्हाला आदेश प्राप्त झालेले आहे?
सद्यस्थितीमध्ये आम्हाला नागपूर ऑफिसवरून सदर बिबट रेस्क्यू किंवा ठार करण्यास परमिशन मिळालेले आहे आणि या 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 स्थितीमध्ये सध्या संगमनेर, राहुरी आणि मोबाईल स्क्वॉड चे पथक या ठिकाणी दाखल झालेले आहे. तर तसेच आपण नाशिक आणि पुण्यावरून ही टीम या बोलवलेली आहे आणि लवकरच आम्ही त्या संबंधित बिबटला तात्काळ जेरबंद करू किंवा ठार मारू असे आश्वासन देतो.
चार दिवसांपूर्वी ज्या पद्धतीने चिमुकलीवरती हल्ला झाला, तिचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्यानंतर जमाव आक्रमक होता. आपल्या वन विभागाने तसं आश्वासन दिलं की लवकरात लवकर जेरबंद होईल, परंतु चार दिवस उलटून गेले, पुन्हा एकदा बिबट्याने हल्ला केला तरी देखील अजून जेर बिबट्या जेरबंद झालेला नाही.
न त्यामध्ये आपण चार दिवस दहा पिंजरे या परिसरामध्ये लावलेले होते. तसेच सद बिबट जो आहे तो दोन वेळा जाळीमध्ये अडकण्याचा प्रयत्न देखील झाला होता, परंतु आलेला नाही आहे जाळीमध्ये. आणि आज सकाळी पण आपल्या म्हणजे पिंजऱ्याच्या जवळून गेला, परंतु त्यामध्ये ट्रॅप झाला नाही. तरी तरी आता आम्ही सर्वजण प्रयत्न करून सदरील बिबटला आम्ही तात्काळ रिस रेस्क्यू करू आम्ही.
कशा पद्धतीने रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जात आहे आणि या परिसरामध्ये किती पिंजरे एकूण तुम्ही लावलेले आहेत?
सध्या या परिसरामध्ये आम्ही दहा पिंजरे लावलेले आहेत आणि सद सद्यस्थितीमध्ये आमच्याकडं म्हणजे ट्रांक्युलाइज करण्यासाठी दोन गण आहेत आणि तीन ड्रोन कॅमेरे सध्या इथे अवेलेबल आहेत.
शार्प शूटर देखील बोलवले तुम्ही कुठले?
हां, शार्प शूटर देखील बोलले आहेत. पुण्यावरून सध्या ते निघत आहेत थोड्या वेळामध्ये.
साधारणतः कधीपर्यंत सदरचा बिबट्या जो नरभक्षक बिबट्या आहे त्याला कसं डिटेक्ट करणार आणि कधीपर्यंत त्याचं जे तुम्ही म्हणता ठार मारला जाईल किंवा त्याला जेरबंद केलं जाईल?
हां, त्यामध्ये आम्ही आता सध्या म्हणजे कॅमेरा ट्रॅप लावू. कॅमेरा ट्रॅपचं जे काही लोकेशनवरचं जे बिब बिबटचे पगमार्क आहेत त्यावरून टेक्निकल ॲनालिसिस करून सदरील बिबट आयडेंटिफाय करून त्यासच आम्ही ठार मारू.
नक्कीच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वन विभागाच्या वतीने जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे की जे त्यांचं पथक आहे वेगवेगळ्या ठिकाणचे वन विभागाचे पथक या ठिकाणी आलेले आहे आणि रेस्क्यू ऑपरेशन सध्या सुरू करण्यात आलेलं आहे. येसगाव शिवार असेल, टाकळी शिवार असेल, या संपूर्ण भागामध्ये त्यांनी पिंजरे लावलेले आहे आणि लवकरात लवकर आम्ही तो सदरचा जो नरभक्षक बिबट्या आहे त्याला डिटेक्ट करून त्याला ठार मारू अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे आता वन विभागाला कधी यश येतं हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.